विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुमच्या सर्वांसाठी पुन्हा एकदा एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे. तर Maharashtra शासन karagruh vibhag सुधारणा व पुनर्वसन या अंतर्गत जी कारागृह विभागाची लिपिक व वरिष्ठ लिपिक पदासाठी ऑनलाईन स्वरूपात जी काही एक्झाम घेण्यात आलेली होती, त्या एक्झामचा रिझल्ट म्हणजेच सिनियर क्लर्क आणि ज्युनियर क्लर्क पदासाठीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी कालच जाहीर झालेली आहे. तर मी या संदर्भातला व्हिडिओ याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही सर्वांनी पाहिला असेलच. तर या संदर्भात पुढची एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आलेली आहे. ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांसाठी याचा हा व्हिडिओ आहे. तर उमेदवारांना इथं त्यांनी सूचना काय काय दिलेल्या आहेत, तर तुम्ही एक पुन्हा एकदा इथं काळजीपूर्वक ऐकायच्या आहेत की जेणेकरून तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवतील त्यावेळेस तुम्हाला या उपयोगी पडतील. आता इथं विषय काय दिलेला आहे, तर कारागृह विभागाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध झालेल्या निवड सूचीत नमूद निवड यादीतील उमेदवारांच्या दस्तऐवज पडताळणीबाबत. म्हणजे आता तुमची निवड झालेली आहे, ज्यांची ज्यांची नावं काल जी यादी जाहीर झालेली आहे त्या यादीमध्ये पात्र उमेदवार ठरलेले आहेत त्यांच्यासाठीची ही महत्त्वाची व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून संपूर्ण माहिती मिळेल. तर कारागृह विभागातील ज्यांची निवड झालेली आहे तर त्यांचे दस्तऐवज म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या संदर्भातली ही सूचना त्यांनी नवीन जाहीर केलेली आहे. तर बघा, या संदर्भात त्यांनी काय सांगितलेलं आहे की वरिष्ठ लिपिक पदभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत एकोणीस मार्च ते एकवीस मार्च या दरम्यान जी काही परीक्षा झालेली होती, या ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त गुणक्रमांकानुसार आणि सामाजिक व समांतर आरक्षणानुसार समान गुण मिळालेल्या उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन एकशे पंचवीस पदासाठी ही भरती झालेली होती. वरिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक जी आहे ती एकतीस पदांसाठी होती आणि लिपिक पदासाठीची पदे होती ती एकशे पंचवीस पदं होती. तर यांची निवड यादी काल जाहीर झालेली आहे. तर त्यांनी इथं ऑफिशियल वेबसाईट पण दिलेली आहे. त्यानंतर बघा, दस्तऐवज प पडताळणी म्हणजे तुमच्या डेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, वैद्यकीय तपासणी आहे आणि पूर्वचारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. तर आता तुम तुम्हा सर्वांना एक महत्त्वाचे अपडेट म्हणजेच की तुम्ही जी काही ऑनलाईन अर्ज केलेला होता त्या ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड केलेले जे काही तुमचे डॉक्युमेंट्स होते, म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे, अनुभव आहे, जात प्रमाणपत्र आहे, वयाचा पुरावा आहे, आदिवासी प्रमाणपत्र किंवा तुमचं जे काही आरक्षण असेल त्या संदर्भातचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्यांची मूळ कागदपत्रे आणि प्रत्येकाचे दोन दोन प्रती तुम्ही झेरॉक्स करून त्या ट्रू कॉपी करायच्या आहेत. स्वसाक्षांकित केल्या तरी चालतील, म्हणजे स्वतःची सही प्रत्येक डॉक्युमेंटवर असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला आणि कोणत्या वेळी होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी होणार आहे या संदर्भात आपण तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दिलेले आहे वरिष्ठ लिपिक पदासाठीचे जे दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते आठ सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे आणि उमेदवारांची संख्या दिलेली आहे, म्हणजे जी निवड यादी आहे त्या निवड यादीतील क्रमांक तुम्हाला पाहायचा आहे, क्रमांक एक ते एकतीस. त्यानंतर लिपिक पदासाठी जी आहे ती नऊ सातला होणार आहे, वेळ सारखीच आहे सगळ्यांची बघा. पुन्हा क्रमांक एक ते चाळीस, पुन्हा लिपिक पदासाठीची आहे दहा सातला क्रमांक एक्केचाळीस ते ऐंशी आणि पुन्हा लिपिक पदासाठीची अकरा सातला साडेदहा वाजता सकाळी एक्क्याऐंशी ते एकशे पंचवीस अशी एकशे पंचवीस पदांची ही भरती. त्याचप्रमाणे वरिष्ठ लिपिक पदाची आठ तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि कुठे होणार आहे तर त्यांनी स्थळ या ठिकाणी दिलेलं आहे पहा, पुणे या ठिकाणी होणार आहे. त्यांनी पत्तासुद्धा दिलेला आहे, जुने मध्यवर्ती इमारत दुसरा मजला. आणि महत्त्वाचं एक लक्षात ठेवा, इथं त्यांनी नमूद केलेलं आहे बघा, ज्या दिवशी त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे त्या दिवशी जर उपस्थित नाही राहिला तो उमेदवार तर त्याच्या नियुक्तीची आवश्यकता नाही असे गृहीत धरले जाईल आणि त्यानंतर संदर्भात होणारे कोणताही पत्रव्यवहाराची दखल घेतली जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी आपापली वेळ आणि आपापला दिनांक आणि आपापला उमेदवारांचा क्रमांक पाहून त्या ठिकाणी त्या पत्त्यावरती वेळेत पोहोचणं गरजेचं आहे. तर असेच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.